सांगलीत सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा अनावरण कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. आज सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी पुतळा परिसराच्या तयारीचा आढावा घेतला. कोणतीही कमतरता राहू नये याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, पुतळा समिती अध्यक्ष मनगू सरगर सुद्धा उपस्थित होते.
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता त्यांनी आपल्याला सांगलीला वेळ दिलेली आहे. इचलकरंजीतला एक कार्यक्रम करून ते सांगलीला येणार आहेत आणि सांगलीला आपल्याला फक्त ते अर्धा तासच दिलेला आहे, तर इथून त्यांना परत पुण्याला जायचं आहे. ते आपल्या या सांगली महापालिकेतर्फे आणि आमच्या सगळ्या नागरिकांतर्फे या काही लोकांनी पुढाकार घेऊन हा जो पुतळा उभा केलेला आहे याचं अनावरण त्या दिवशी देवेंद्रजींच्या हस्ते होणार आहे.
आणखीन काय काय कार्यक्रम ठेवलेत का? आणखीन काय कार्यक्रम?
या व्यतिरिक्त कुठलाही कार्यक्रम ठेवलेला नाही आहे, नाही सभावर काही.
सभा वगैरे? मग तयारी कशा प्रकारे आपण काय काय माहिती?
आता त्या आढावा घेण्यासाठी मी आलो होतो आणि बऱ्यापैकी सगळं काम झालेलं आहे. नव्वद टक्के काम झालंय, दहा टक्के दोन दिवसात पूर्ण होईल आणि सोमवारी लोकार्पण सोहळा चांगल्या प्रकारे आपण करणार आहोत.
काय लोकांना आव्हान राहील तुमच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने? आव्हान काय राहील लोकांना?
लोकांनी जास्तीत जास्त संख्येने इकडे यावं आणि जे विचार मुख्यमंत्री मांडतील ते सगळ्यांनी ध्यानात घ्यावे.
मुख्यमंत्री.